नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच अपडेट हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला बघू.
भैरवी लगेच फोन काढते. सावली म्हणते, मी हात जोडते आणि तुम्हाला विनंती करते, प्लीज तुम्ही असं काही करू नका, बाबांना सांगू नका, त्यांना सहन होणार नाही. भैरवी म्हणते, खरंच त्यांना सहन नाही होणार? हो ना गं सावली, तुझ्या लग्नाच्या वेळेस अगं तुझी ती अवस्था बघून बाबांच्या छातीत कळ आली होती आणि आता आता ही अवस्था बघितली तर जीवच देतील ते. सावली म्हणते, असं काही बोलू नका तुम्ही. भैरवी म्हणते, नाही ना, ऐकवलं जात नाही ना हे सगळं, पण काय करणार सावली? देवा विठ्ठला, आता तूच काहीतरी मार्ग दाखव रे, काहीतरी कर. बघ सावली, मला विठ्ठलाने मार्ग दाखवलाय, आता मी जसं सांगेल तसं तू करशील ना? सावली म्हणते, हो, तुम्ही जे म्हणाल ते मी सगळं करायला तयार आहे. भैरवी म्हणते, शाबास, आता ये इकडे, विठ्ठलासमोर इथे उभी राहा आणि माझ्या हातावर हात ठेवून वचन दे. तू सांग, मी जे म्हणेल ते तू सगळं करशील. बोल बोल सावली बोल. सावली हातावर हात ठेवते आणि ती म्हणते, तुम्ही जे सांगाल ते मी सगळं करायला तयार आहे. भैरवी म्हणते, आता बाळा ऐक, मी सांगते तसं करायचं, नीट ऐकून घे. तारा तुझ्यासाठी गाणं गाते हे जगन्नाथला समजलंय आणि फक्त समजलं नाहीये तर त्याच्याकडे प्रूफ म्हणून व्हिडिओ सुद्धा आहे. आता तुला फक्त माझ्यासाठी एक काम करायचंय, तेही कुणाला कळू न देता. तू जगन्नाथच्याकडे जायचंय, त्याच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट करायचा आहे आणि तोही गुपचूप, कुणाला काहीही कळू न देता. सावली म्हणते, काय? मी मी हे करायचं नाही, हा विश्वासघात आहे, मी नाही करणार. भैरवी म्हणते, हो का? पण सावली, तू आत्ता मला शब्द दिला होता आणि तू शब्द पाळणारच, माहितीये ना? सावली विचार करते आणि ती म्हणते, नाही भैरवी माई, मी हे नाही करू शकत. मी हे सगळं कसं करू शकते? भैरवी म्हणते, सावली, मी हे कसं करू शकते पेक्षा मी हे कुणासाठी करू शकते हे जास्त महत्वाचं आहे. आता बघ ना, तुझ्या घरचे किती साधे सरळ आहेत ग. तुझी आई अगं बिचारी गरीब ग आहे ती, तिला हे सगळं सहन होईल का? नाही ना. तुझा बाप, अगो तो तर पाप भीरू माणूस, त्याला हे सगळं सोसवणारच नाही. मोठा भाऊ आधीच बेरोजगारीच्या ओझ्याखाली दबलाय पिचलाय आणि त्यामध्ये तुझं सगळं कळल्यावरती काय करेल ग? तुला कशी मदत करेल तो? अहो ग, ते सगळं सोड, आपला आप्पू, अगो तो तर बिचारा हे सगळं ऐकलं की आज आहे ना उद्या. सावली मोठ्याने ओरडते, ती म्हणते, माई असलं काही बोलू नका. भैरवी म्हणते, ऐकताना त्रास होतोय ना, खूप त्रास होतोय ना तुला, मग करायला काय जाते? मी तुला फक्त साधी छोटीशी गोष्ट सांगितली. जर तुझी ही परिस्थिती तुझ्या घरच्यांना समजली तर काय होईल जरा विचार कर, खूप वाईट होईल ग, म्हणून मी सांगते ते कर. सावली पुन्हा एकदा विचार करते, ती म्हणते, माई मला हे नाही जमणार. भैरवी म्हणते, ठीक आहे, तुला नाही जमणार ना, ठीक आहे. सावली म्हणते, ऐकून तरी घ्या ना, मला का नाही जमणार आहे ते. भैरवी माई मला माफ करा, पण कसं आहे ना, जगन्नाथशी जर मी बोलले तर या घरातल्या सगळ्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. या घरात सगळ्यांनी ठरवले की त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही, त्यांच्या घरी जायचं नाही, मग या घरच्यांची फसवणूक केल्यासारखं होणार नाही का? म्हणून मी नाही जाणार.
भैरवी म्हणते, हो का, तू मला नाही म्हणतेस का? मला पण लक्षात ठेव, तू कोणाला नाही म्हणतेस ते या भैरवीला नाही म्हणतेस आणि या भैरवीला नाही ऐकायची सवय नाहीये. काय ग, तू या मेहेंदळे कुटुंबाची सून झालीये म्हणून तुला सगळं वाटतंय का सोपं? पण एक लक्षात ठेव, तू आता या विठ्ठलासमोर मला शब्द दिला होता.